तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आज महायुतीच्या सोलापूर जिल्ह्याच्या महामेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके पालकमंत्री आदरणीय दादा, माढा आणि सोलापूर लोकसभेचे दोन्ही खासदार, महायुतीचे जिल्ह्यातील सर्व विद्यमान आमदार, माजी आमदार, महायुतीचे सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व महायुतीच्या पक्षाचे कार्यकर्ते, उपस्थित असलेल्या माया भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज हा महामेळावा होत असताना गेली सातत्याने अनेक वर्षापासून वेगवेगळ्या विचाराचे आपण सगळी मंडळी या देशाच्या विकासाच्या राजकारणामध्ये आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आपल्या भारताची प्रतिष्ठा संबंध जगभरामध्ये 10 वर्षाच्या काळामध्ये हा देश महाशक्तिशाली करण्याचा मोठा मानस या ठिकाणी घडवला आणि त्याला यश येत चाललं. आणि या सगळ्या प्रवाहामध्ये आमचे नेते आदरणीय दादांनी काही महिन्यापूर्वी महायुतीमध्ये समाविष्ट होण्याचं ठरवलं आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणखी एका वेगळ्या राजकारणाला सुरुवात झाली. वेळेची मर्यादा आणि बंधन असल्यामुळे मी काही फार वेळ घेणार नाही, परंतु या ठिकाणी या महायुतीच्या भविष्य काळातल्या होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, नेत्यांच्या आदेशाप्रमाणे ग्रामीण भागातले आमची राष्ट्रवादी या महाविकास आघाडीच्या सर्व पक्षाच्या दोन पाऊल पुढे असेल एवढंच या निमित्तानं मी सांगतो. पालकमंत्री आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली या सोलापूर जिल्ह्यामध्ये आज महायुतीचा पहिला मेळावा या ठिकाणी उपस्थित होत असताना सगळ्याच पक्षाच्या महायुतीच्या आपल्या सगळ्या पक्षाच्या नेते मंडळींच्या मनामध्ये एक चांगल्या प्रकारचा उत्साह या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. मी फार वेळ न घेता आमचे नेते आदरणीय दादा तटकरे साहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये आमची राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या सगळ्यांच्या बरोबर असेल, दोन पावलं पुढं असेल, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.